मथुरबद्दल जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे. आज सगळ्या पब्लिकला माहिती आहे मथुर काय चीज आहे आणि मुंबईचा बिंजोडचा बादशाह मथुर आहे आणि घाटावर पण त्यांनी कमालच करून टाकले.
तुमची बोला.
एक इच्छा आहे की राहुलभाई पाटील यांचा मथुर मथुर बरोबर पलाची इच्छा आहे आमची. दगडूशेठ आणि मथुर पायऱ्यामध्ये की एकामध्ये गाडी आमची इच्छा आहे मथुर सोबत पलाची पायऱ्याची, तर ते एक इच्छा आमची पूर्ण झाली पाहिजे.
हम्म. मित्रांनो, आज एक बिंजोडची प्रेक्षणीय शर्यत बघायला भेटली. आपला दगडूशेठ होता आणि पैरामध्ये होता चिंचवली किंग छोटा लक्षा आणि एक चांगल्या गुलालासाठी पात्र ठरले. शेठ नमस्कार.
नमस्कार.
दादा, नाव सांगा ना आपलं.
माझे नाव प्रशांत बडेकर, देऊलवाडी.
आणि आपला दगडूशेठ पब्लिकने पलतो. मित्रांनो, एक चांगला वासरू 2 वर्ष झालं आपल्याला एक गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी आपल्याला टॉपमध्ये पलताना बघायला भेटतं. एक चांगला नंदी धावून आहे. दादा, कसं वाटतं आजच्या गुलालबद्दल?
आजच्या गुलालचं बोलल्यावर चांगलीच गोष्ट आहे. आजचा गुलाल म्हणजे एक दोन गुलाल आमचे गेले होते, पण आजची गाडी एकदम टॉपची पळाली.
दादा, काय सांगाल आजच्या या गुलालाबद्दल?
आजचा गुलाल म्हणजे सर्व पोरांसाठी आहे. काही आमचे मागं दोन गाड्या पडल्या आमच्या कारणास्तव काहीतरी, पण आज आम्हाला मोठा गुलाल देऊन दिला दगडूने आणि सर्व आनंदी आहेत.
दादा, मुंबई बिंजोडला एक पब्लिकला पळणार नंदी कुठं ना कुठं गाजत असतो. आज तसाच आपला दगडूशेठ चांगलं नाव करताय. कसं वाटतंय आज मागच्या वर्षी आणि हा वर्ष एकदम टॉपमध्ये गाजवतो आपला दगडूशेठ?
मागच्या वर्षी आम्ही डावी साईडने खेळलो होतो. या फेरीला आम्ही काहीतरी नवीन घेऊन आलो की उजवीला पोलूया, पण दोन्ही खांदी फिट आहे पब्लिकनी, त्यामुळे आम्हाला आनंद आहे.
पब्लिकवर.
पायऱ्याला पण काय आता जास्त अडचण नाही होत.
दादा, लक्षाचं आणि दगडूशेठचं कसं काय नियोजन झालं?
नियोजन हे आमचे मोठे बंधू आशिष बडेकर यांच्या नियोजनामध्ये झाले.
दादा, चिंचवली किंग छोटा लक्ष म्हणजे एक आता सध्या दुखापतीमध्ये होता आणि दुखापतून निघाल्या निघाल्या चांगल्या म्हणजे गुलाल घेत आहे आणि एक आजची गाडी पण चांगली पळाली लक्षाची आणि दगडूशेठची.
नाही, राहू दे, राहू दे.
ये ना.
अरे या.
ये.
दादा, लक्षाची आणि दगडूशेठची आजची गाडी एकदम चांगली पळाली आणि एक एक नंबर स्पीड लागला. आजच्या गाडीकडे बघता काय वाटते तुम्हाला?
गाडी जी पळाली ती खूपच छान पळाली.
हा.
आनंद आहे आम्हाला सगळा. जो आज गाडीने जो स्पीड लावला तो एकदम टॉपचा स्पीड लावला. लक्ष पण एक नंबरचा बैल आहे. आम्हाला लय आधीपासून इच्छा होती लक्षामध्ये पळाची, पण काही कारणास्तव लक्ष थोडा आजारी होता, त्याच्यामुळं आमचं काय नियोजन झालं नाही. अक्षय शेठ पण आमचे चांगले मित्र आहेत आणि आज नियोजन घडून आलं आणि चांगला गुलाल झाला. आनंद आहे आम्हाला सगळ्यांना.
दादा, बघा, या मुंबई बिंजोडचा खेळच असा आहे. आता आपण मागच्या वर्षी बघितलं, अक्षय दादांकडनंच समजलं की मागच्या वर्षी आपण एक विरुद्ध गाडीवरून केलेलं आणि या वर्षी पहिल्यामध्ये येऊन पळाला. मुंबई बिंजोडचा कुठे ना कुठेतरी हा प्रेमाचा खेळ आहे आणि एकत्र येऊन कुठेतरी गाडा मालक येतात आणि चांगल्या चांगल्या शर्यती करतात. कसं वाटतंय?
नाही, आमची एक इच्छा होती, लक्ष एक टॉपमध्ये बैल पळत होता आणि लक्षाच्या बरोबर पळणे एक आमची इच्छा होती. मग आमची जी गाडी झाली ती एकदम मैत्रीमध्ये गाडी झाली, काय असा विषय नाही झाला. आणि मैत्रीमध्ये आता पण गाडी पळाली आणि नियोजन चांगलं होतं, आमचं सोबतच नियोजन झालं होतं, त्या मैत्रीमध्येच गाडी पळाली, त्यामुळे काही विषय नव्हता असा. आणि
दादा, या गाडीचा स्पीड बघता ही गाडी अगोदर परत एकदा पळताना बघायला भेटेल का आपल्याला?
नक्कीच ना, जर ही गाडी चांगलीच पळेल आणि इन फ्युचरमध्ये पण ही गाडी एका पायऱ्यामध्ये पळेल.
100%.
दादा, सोबत एवढी तुमचे पोरं असतात त्या आणि त्या पोरांबद्दल काय सांगाल? कुठं ना कुठेतरी पोरांची देखील मेहनत कामा येतं आणि बैल आपला गुलाल घेत असतं.
बैल घाटावरून उतरल्यापासून आमचे दोन गुलाल पडले होते. बरेच पोरांनी आमच्या मेहनत घेतली. तसेच आमचे शेठ आहेत, नितीन शेठ, स्वतः मेहनत घेतात बैलाची. आणि आशिष भाऊ बडेकर आहेत आमचे, नियोजन करतात बैलाचं. एकदम बैलाचं सगळं काही असेल तर सगळे पोरं मिळून आम्ही बसतो, सगळं व्यवस्थित नियोजन चालतं आमचं. आणि जे नियोजन होतं ते पैरा वगैरे आमचे भाऊ करतात आणि गुलाल प्राप्त करतो आम्ही.
दादा, शर्यत आता तुम्ही बोलले दोन गाड्या पडल्या, गाड्या पडल्याच्या नंतर कुठेतरी पायऱ्याला प्रॉब्लेम येतात का?
बऱ्याच ठिकाणी बैल आमचा एक चांगल्या ठिकाणी पळत होता आणि गाड्या पडल्यानंतर बैल कुठेतरी रिवर्स झाला असे पब्लिक बोलत होती. आणि आज त्यांनी त्याच्या जोरावर करून दाखवलं का बैल काय आहे आणि किती पळू शकतो, पब्लिकनी काय करू शकतो ते त्यांनी त्याच्या जोरावर. आणि ज्या गाड्या पडल्या त्या आमच्या चुकीने पडल्या गाड्या, त्याच्यामुळे त्या गाड्या पडल्या, नाही तर त्या गाड्या पण पडल्या नसत्या.
दादा, काय आवाहन कराल? कारण का बघा, मुंबई बिंजोडला असं गाड्या पडल्याच्या नंतर पायऱ्याला पण प्रॉब्लेम येतात. तिथे चुकी नाही बघितली जात, तिथे एकच बघितलं जातं की गाडी पडली म्हणून पायऱ्या नको. काय बोलताय?
असं काही नाहीये, म्हणजे गाडी पडली म्हणून पैरा काही, बैल त्याच्या जीवावर पळत असतो. आणि लोकांना एक माझं सांगणं आहे की कुठला बैल जर कमी पळत असेल तर त्याला तुम्ही ट्रोल नका करू, कारण जो पण बैल पळतो तो त्याच्या जीवावर पळतो आणि हारजीत होत असते. कुठलाही नंदी जो मैदानात येतो तो जितासाठी येतो आणि एक गाडी जिंकते, एक गाडी हारते. तर आमचं काय त्याच्यामध्ये, आमचा बैल करून दाखवतोय आणि आज त्यांनी करून दाखवलं.
दादा, हार काय शिकून जाते तुम्हाला?
हार एक काहीतरी नवीन जीत शिकून जाते, काहीतरी एक नवीन जिंकण्याचा उद्देश भेटतो आम्हाला. आणि जिथं आम्ही चुकी करतो त्या चुकीवर काहीतरी आम्हाला नवीन शिकायला भेटतं. आणि एक ते हार आम्हाला काहीतरी चांगलं शिकून जाते आणि ते पुढच्या मैदानात आम्हाला ते कामी येते की एक हार झालेली आहे आमची त्या मैदानात आणि आम्ही परत तशी चूक करणार नाही. ते नेक्स्ट टाइम आम्हाला ते एक चांगलं उद्देशाने आम्ही ते नियोजन करतो आणि आम्हाला गुलाल भेटतो.
दादा, आता सध्या तुम्ही एक नंबर मध्ये चांगले चांगले शर्यती खेळता, कसं वाटतं जेव्हा आपलं नाव पुकारलं जातं, नाव देता तुम्ही आणि खरोखर एक म्हणजे कंटिन्यू तो नाव पुकारलंच जातं जोपर्यंत जोड होत नाही, काय आनंद असतो तो वेगळा?
खूप आनंद असतो. बैलगाडी क्षेत्रामध्ये आम्ही नवीनच होतो. बैल घेतल्यापासून बैलांनी जे आमचं नाव केलं ते डायरेक्ट टॉपमध्येच नेलं. पहिल्यापासून, जे पहिल्या शर्यतीपासून तर आजपर्यंत आमचा बैल टॉपमध्येच आहे आणि हारजीतीचा काही विषय नाही, हारजीत होत असते. त्यांनी त्याच्या चुकीमुळं त्याच्या पलाच्या जोरावर अजूनपर्यंत एक पण शर्यत नाही हरला. ज्या पण शर्यती कधी हरला असेल त्या सगळ्या आमच्या चुकीमुळे हरलात, आमची कुठेतरी चूक झाली असेल. आणि बैल टॉपमध्येच आहे आणि इथून पुढे पण तो टॉपमध्येच पळणार.
दादा, किती जाती आहे सध्या बैल?
आता बैल चौसा आहे.
चौसा झालाय. दादा, खूप मोठं फ्युचर आहे, याच्या फ्युचरकडे बघता तुम्ही काय अपेक्षा ठेवली त्याच्याकडनं?
आता तर त्यांनी बरेच म्हणजे बिनजोड झालेत, अपेक्षा तर त्याच्याकडून आता आहेत, म्हणजे बऱ्याचशा अशा आमच्याकडं मोठ्या मोठ्या आहेत अपेक्षा आमच्या, त्यांनी त्या पूर्ण करू आम्ही. आस्ते आस्ते ते नियोजनमध्ये आमचे जे नियोजन होईल, जे आशिष भाऊ झाले, आमचे दादा झाले, भाऊ झाले आमचे दादा, म्हणजे आमचे जो दगडू ग्रुप आहे ते नियोजन करून ते आम्ही एक एक इच्छा आहे की राहुलभाई पाटील यांचा मथुर मथुर बरोबर पलाची इच्छा आहे आमची.
तुमची बोला.
दगडूशेठ आणि मथुर पायऱ्यामध्ये की एकामध्ये गाडी आमची इच्छा आहे मथुर सोबत पलाची पायऱ्याची, तर ते एक इच्छा आमची पूर्ण झाली पाहिजे.
पायऱ्या करायच्या.
नक्कीच दादा, या बाईटच्या मार्फत राहुल दादांपर्यंत 100% संदेश जाणार आहे. आणि मला तरी वाटतं अक्षय दादाचा आणि राहुल दादांचा पण संबंध चांगले आहेत आणि त्यांना देखील बऱ्याच अशा वेळेला त्यांनी नंदी दिलेला आहे आणि लक्ष आणि मथुर पण बऱ्याच वेळेला पळालेला आहे. आपला दगडूशेठ पण एक नंबरमध्ये पळतोय, एकदम टॉपचा स्पीड आहे. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये ही आपल्याला जोडी पळताना बघायला भेटेल. मथुरबद्दल काय सांगाल? सध्या आपण बघतोय मुंबईमध्ये येऊन घाटावरती पण चांगला पळतोय.
आता मथुरबद्दल जेवढं बोलाल तेवढं कमीच आहे. आज सगळ्या पब्लिकला माहिती आहे मथुर काय चीज आहे आणि मुंबईचा बिंजोडचा बादशाह मथुर आहे आणि घाटावर पण त्यांनी कमालच करून टाकले. आता पण जे मैदान झालं त्या मैदानामध्ये ती एक छोटं वासूर घेऊन एक नंबर तीन नंबर करायचं आहे म्हणजे खाऊ नाही आहे.
100%.
मथुर मथुर आहे, मथुरची जागा कोणच नाही घेऊ शकत आणि आमची खूप इच्छा आहे की आम्हाला मथुर सोबत पालाचं आहे एकदा, तर तेच राहुलभाई पाटील जेव्हा नियोजन होईल.
100% दादा, ही तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. दादा, एकच शेवटचा प्रश्न विचारतो बघा, लक्षासोबत पैरा झाला पण अक्षय दादाला बऱ्याचशा वेळेला बोलले जाते की अक्षय दादा पैरा ना देत आणि असं काहीतरी, पण काय सांगाल तुम्ही?
नाही, आता असं नाही बोलू शकत. आता त्यांचा पण बैल आहे, त्यांचा नंदी आहे, कुठेतरी त्यांना पण काही अडचणी असतील किंवा बैल कुठेतरी काय करत असेल, सगळ्यांना बैल भेटेल पलाला. जसं आता आमची इच्छा होती पहिल्यापासून का लक्षामध्ये पलाची, पण कुठेतरी आमचं नियोजन झालं आधी, पण कुठेतरी काही कारणास्तव अक्षय शेठ बोलले की आपण नंतर गाडी पळू. मागच्याच मैदानाला गाडी पळणार होती, पण काही कारणास्तव या मैदानात गाडी पळाली. त्यांचा काय विषय नाही, प्रत्येकाने संयम ठेवला पाहिजे. संयम असेल तरच आपला बैल टॉपमध्ये जाईल.
बरोबर दादा, आता सध्या आपण बघतोय बैलगाडी सेवाभावी संस्था बोला किंवा अखिल भारतीय बैलगाडी संघटना म्हणा, एक चांगलं काम करतात आणि त्यांच्या प्रयत्नाने चांगले चांगले मैदान होतात आणि एक शिस्तबद्ध मैदान आपल्याला बघायला भेटतं. काय सांगाल?
आजच्या मैदानाबद्दल बोलायचं झालं तर नियोजन खूप चांगलं आहे आणि टोकनशिवाय गाडी सोडत नाही आहेत. खाली पण सुट्टी मेकर एकदम चांगले आहेत आणि जे गाडी सोडणार आहेत ते दोन्ही गाड्या एकदम लागून देतात आणि प्रॉपर गाड्या सोडतात. आम्हाला चांगलं वाटलं. आज जे मैदान चालू आहे, आमची जी शर्यत झाली, खूप चांगलं वाटलं आम्हाला.
नक्कीच दादा, आजच्या गुलालासाठी शुभेच्छा आणि दगडूशेठ असंच तुमचं नाव करत राहो.
एक विचार मला आलो.
धन्यवाद दादा. अक्षय दादा, आजचा दगडूशेठचा पल काय बोलाल किंवा लक्षाची आणि दगडूशेठची गाडी कशी पळाली?
आमची विरोधात गाडी आली होती गेल्या वर्षी. दगडूशेठ पळाला होता आणि आकाशरावचा सुंदर पळाला होता.
हम्म.
आमचा लक्ष पळाला होता आणि सोन्या पळाला होता, पराभूत झाली होती. त्याच्यानंतर पण आम्ही कुठेतरी याचे स्वप्न बघितले होते असे का मी बोललो होतो का लक्षानंतर हा बैल सेम लक्ष डिक्टो दिसतो, हा बैल कुठेतरी पुढे जाण्यास सहमत ठेव.
हम्म.
दादांना सांगितले होता, भरपूर दादांचे फोन चालू असतात. पण दगडूशेठचा पण पैरा देताना मी कोणाला विचार नाही, पण भरपूर जणांनी बैल काढल्यावर सांगितलं काय कोणाला बैल दिले. मी सांगितलं जेव्हा गाडी पळेल तेव्हा सर्वांना दिसेल, कारण ज्याचा बैल पळतोय त्याला कोणाचीच गरज नसते, कारण तो बैल पळतो आम्ही बघितलेला आहे.
जो बोलत होता डावीनी पलतो, डावीनी पलतो, उजवीनी कशाला बैल दिला, आज त्यांनी करून दाखवलं त्या बैलांनी.
100%. आता दादा, शेठ बद्दल काय सांगाल? कारण का एक दिलदार मनाचा राजा माणूस आणि एक चांगले चांगले नियोजन, चांगले चांगले पैरे करत असतो शेठ. शेठ बद्दल काय सांगाल?
आज त्यांची माझी ओळख नव्हती, या दादांची ओळख होती, पण आज त्यांना बघून खूप आनंद आला. कारण का तर असा शांत स्वभाव हा बैलगाडा क्षेत्रामध्ये पाहिजे. कारण हाच स्वभाव जर राहिला तर कुठेतरी बैलगाडा टिकेल. आज कुठेतरी हारजीत झाली, कुठेतरी खचून जायचं नसतं. आज कुठेतरी कोण जिंकला, वाघ भाषा बोलत जातो, तर सामनेवाला बोलला तर आपण पण मारायची पुढची धमक ठेवायची, त्याला प्रत्युत्तर न देता आपल्या बैलांनी प्रत्युत्तर दिला पाहिजे. आज ते करून दाखवलं त्या बैलांनी. जे ट्रोल करत होते का दगडू कुठेतरी पळत नाही, त्यांनी करून दाखवलं आज.
नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं दादा?
मी आशिष बडेकर. दगडूचं नियोजन मीच करतो. मी आणि दत्ताभाऊ बडेकर हे करतात आणि प्रणाल कदम, निलेश घरत हे लोक करतात.
दादा, आज गुलाल घेतला, कसं वाटतंय?
आज खूप आनंद आहे. आमची दोन वेळा घाटावरून आल्यानंतर दोन गाड्या पडल्या होत्या. त्याच्यानंतर हा गुलाल आहे. खूपच आनंद आहे आम्हाला या गोष्टीत. आणि आम्ही लक्षाविषयी बोलतो.
दादा.
लक्षावाले आपलं अक्षय भंडारी दादा, तर त्यांच्याविषयी बोलतो. मी त्यांना विचारलं, लक्षाचा पैरा भेटेल का? त्यांनी एका शब्दावर आम्हाला पैरा दिलेला आहे. त्यांचा खूप खूप आभार.
दादा, शेठ बद्दल काय सांगाल? कारण का शेठ
शेठ शेठ एकच बोलू शकतो आम्ही शेठबद्दल, दिलदार मनाचा राजा माणूस, माझा भाऊच आहे आणि वकील आहेत. पण त्या ह्या गोष्टी ह्या याच्यामध्ये मला ते प्रत्येक विचारतात किंवा आमच्या भाऊ आहेत त्यांना विचारतात.
हो, बस. विषयच नाही कधी.
नक्कीच दादांशी, शेठशी 2 मिनिटं बोलूया.
हो हो thank you.
हा,
शेठ नमस्कार.
नमस्कार.
परिचय द्या ना आपला.
माझा परिचय, मी नितीन बडेकर, ॲडव्होकेट.
दादा, नावापुढे एक ऍडव्होकेट म्हणून तुमच्या येत आहे आणि या बैलगाडा क्षेत्रामध्ये पण तुमचं एक चांगलं योगदान आहे. दगडूशेठ म्हणजे एक चांगला नंदी तुमच्या दावणीला घडलाय. तुमच्या अशा अपेक्षा घेऊन कुठेतरी तो पलतोय. काय सांगाल, आज एवढा चांगला नंदी तुमच्या दावणीला आला, एक पेशंट तुम्ही वकील देखील आहात, कसं वाटतं या बैलगाडा क्षेत्रामध्ये?
कसं असतं, वडिलोपार्जितच आमचा बैलगाडा शर्यत नांद आहे.
नाद आहे.
माझे वडील स्वतः बैलगाडी हाकलायचे, आजही ते जिवंत आहेत. म्हणजे बैलगाडा क्षेत्र हे माझ्या आईपासून आजोबांपासून आलेला क्षेत्र आहे. परंतु काही मध्ये कालांतरामध्ये आम्ही या क्षेत्रामध्ये नव्हतो. आपले सगळे भाऊ वगैरे आमचे सगळे या क्षेत्रामध्ये होते.
बंदी मुले.
यांना म्हटलं ना, आपल्याला एक दिवशी अड्ड्यात जायचं आहे, आपल्याला बैल घ्यायचा आहे, नंदी असा घेऊ आपण की तो नंदी त्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर तो आपलं नाव करेल. तर ते सगळं नियोजन केलं आमच्या पोरांनी आणि हा नंदी दगडू आम्ही घेतला. त्यांनी आजपर्यंत गाडी जिंकलो तरी त्यांनी इतिहासच केला आणि हारलो तरी दगडूनी इतिहासच केला. म्हणजे त्यांनी हारलो तरी आम्हाला कधी असं वाटलं नाही की दगडू आज आपला गाडी पडले. पण त्यावेळेस त्यांनी त्या क्षेत्रामध्ये म्हणजे की असं की दगडूने की आम्हाला नाराज कधी नाही केलं.
100%.
कधीच नाही केलं. म्हणजे इतिहासच केला त्यांनी, गाडी पडली तरी धाग्यावरती.
दादा बघा, आज प्रत्येक जण स्वतःच्या व्यवसायामध्ये, कामधंद्यामध्ये एवढं बिझी असतं ना की कधी आपल्या भावाभावाला ओळख द्यायला वेळ नसते. पण आज या नादाच्या मुलं कुठेतरी तुम्ही भावोली एकत्र येता आणि सोबत येता मैदानामध्ये, काय सांगाल?
नाही, सोबत म्हणजे हे जे क्षेत्र आहे बैलगाडा क्षेत्र, हे खूप मोठं क्षेत्र आहे. आणि ह्या क्षेत्रामध्ये तुमच्या वेगवेगळ्या प्रकारची वेगवेगळ्या माणसं भेटत असतात. आणि हे क्षेत्र असं आहे की अनेक प्रकारची माणसं यात जोडली जातात या बैलगाडा क्षेत्रामध्ये.
100%. 100%.
म्हणजे याच्यात लहान मोठा असं कोणीच नाहीये या क्षेत्रामध्ये. ज्याचा बैल पळेल तो खूप मोठा. हे क्षेत्र असं आहे, याच्यात एक म्हणजे गरीब माणूस सुद्धा खूप मोठा होऊ शकतो या क्षेत्रामध्ये. हे नाव त्याचं खूप म्हणजे साता समुद्रापलीकडे जाऊ शकतं.
बरोबर.
म्हणजे जे आपण जे बोलतो ना की हा नेता आहे, तो नेता आहे, पण हे बैलगाडी असं क्षेत्र आहे की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये याचं नाव म्हणजे घेतलं जातं.
100%. दादा, कसं वाटतं जेव्हा आपला मुंबई बिनजोडला देखील तुमचं नाव तिथे पुकारलं जातं बिनजोडला, आणि आपल्याला चांगले चांगले नंदी म्हणजे कोणी पण नाव फिरू शकतं, चांगले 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 टॉपचे नंदी जोड होत असतात नेहमी, काय सांगाल?
जोड होतात. आपला बैल तर आपल्याला माहिती आहे की आपला दगडू आज पळणार आहे, पण ते असं सांगू शकत नाही की दगडू आपलं गेला आणि पळाला नाही, असं त्यांनी कधी आम्हाला नाराज नाही केलं.
नक्कीच दादा, आजच्या गुलालासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. असाच आपला दगडू कायम गुलाल घेत राहू हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
ड्रायव्हर विचारा.
दादा, आजच्या गाडीवरती ड्रायव्हर कोण होता?
प्रवीण ड्रायव्हर होते आज. टेंबरीवाले, प्रवीण पाटील.
कशी काय हाकलली गाडी त्यांनी?
हा?
गाडी कशी हाकलली?
खूप सुंदर गाडी हाकलली.
ओके. आणि हिंदकेसरी प्रवीण ड्रायव्हर.
तो हिंद केसरी ड्रायव्हर आहे प्रवीण ड्रायव्हर. हा.
आणि सुट्टी मेकर वगैरे कोण असतात, घरचे असतात का?
सुट्टी मेकर आमचे हेच सगळे पोरं असतात, प्रणल कदम, निलेश घरत, अजित जाधव, दिनेश शिनारे, विनीत शेलार, आशिष बडेकर, दत्ताभाऊ बडेकर, प्रशांत बडेकर, शिवराज बडेकर, हे सगळी आमची टीम असते.
ओके.